हा देश चालेल तो बाबासाहेबांच्या संविधानाने चालेल. त्यामुळे आमची मागणी आहे की या RSS ने इथल्या कायद्यानुसार स्वतःची आधी नोंदणी करावी, स्वतःला कायद्याच्या कक्षेत आणावं आणि मग नंतर लोकांच्या नोंदणीचा काहीतरी तुम्ही लावावा. इथे RSS ला भिडायची ताकद जर कुणामध्ये असेल, ती छाती जर कुणामध्ये असेल, तर ती केवळ आणि केवळ ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांची आहे. देश पातळीवरती तिकडे बसलेले जे कुणी नेते, ना काँग्रेसच्या नेत्याची RSS वरती Morcha नेण्याची हिंमत आहे, ना राष्ट्रवादीच्या नेत्याची, ना शिवसेनेच्या नेत्याची. ते फक्त बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर करू शकतात, भीम अनुयायी करू शकतात. हा RSS ला इशारा आहे की तुम्ही जर का सत्तेच्या जोरावर माज दाखवणार असाल आणि चुकीच्या पद्धतीनं लोकांना दाबण्याचा प्रयत्न करणार असाल तर ते होणार नाही. सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने रस्त्यावर उतरून इथला आंबेडकरी समूह तुम्हाला कायद्याने वागायला भाग पडेल, संविधानाची ताकद दाखवून देईल. त्यामुळे जोवर आता इथे संविधानाचं राज्य चांगल्या पद्धतीनं प्रस्थापित होत नाही आणि ही मनुवादी कीड संपत नाही, तोवर तुम्हाला आणि मला समाजात काम करत राहावं लागणार आहे, हे आंदोलन सुरू ठेवावं लागणार आहे. इतकं बोलतो आणि थांबतो. पुन्हा एकदा सगळ्यांना सांगतो, अतिशय शांततेत, व्यवस्थित, पोलिसांना सहकार्य करत स्वीकारायचं आहे. धन्यवाद.